नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाने सादर केलेला नाट्यप्रयोग मुक्त झाली भानुमती. या नाटकातील मी तुम्हाला काहीसा भाग दाखवत आहे, तो भाग तुम्ही पूर्ण पहा आणि मला कमेंट करून सांगा हा भाग तुम्हाला कसा वाटला.
तोच आपली चुकेल मला वाटत नाही. करण्यासाठी मंत्र मी तुला दिला आणि इच्छा भंगाचा दोष माझ्या मस्तकी. जर इच्छा भंगाचा महादोष माझ्या मस्तकी आला तरी धर्म पायदळी तुडविणार नाही. इच्छा मात्र परिपूर्ण होईल, पण माझ्या बाजूने नव्हे. फक्त तुला तुझ्या जीवनात मी मार्ग दाखवेल. मार्ग जीवनात आचरणात आणत असताना धर्माला विसरू नकोस. या विश्वात तुझं नाव लौकिक आहे, त्या नाव लौकिकाला कज्जनाचा डाग लागू देऊ नकोस. कारण स्वाभिमान आहे मला, अभिमान आहे मला, कारण माझा शिष्य असल्याचा आणि केवळ या विश्वात तुला मी जे घडविलं आणि ज्या गुरुनं तुला तुझ्या जीवनात ज्ञानदान दिलं त्याचा अनादर करू नकोस. तुझ्या जीवनाची सार्थकता करण्यासाठी खंबीरपणे गुरु आणि या गुरुचं सामर्थ्य सदैव तुझ्या पृष्ठभागी राहील. असा तारेपर्यंत जा. तारा ही केवळ तुझी आई आहे. या विश्वात आईचं स्थान महान आहे. आई म्हणजे महामाया होय. मग त्या मायेपर्यंत जा आणि केवळ तुझी इच्छा परिपूर्ण करून घे. जा.
कोणाकडनं आणलं?
ती गुरुदक्षिणा माझ्यापर्यंत, माझ्या चरणापर्यंत रुजू होईल.
आर्याक नेऊन देऊ. हे आर्याक नेऊन देतो नाही. थांब, थंय बसणार. तू नको जाऊ.
केवळ कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी गेलास, पण विश्वात या देवगुरु बृहस्पतीनं सारं काही जाणलंय.
आर्याला नेऊन दे.
अखिल विश्व केवळ या विश्वाच्या ठाई धर्म आणि अधर्म हे जर का समतोल नसतील तर विश्वात प्रत्येक ठिकाणी अधर्माला प्रोत्साहन देऊन धर्माची स्थापना होऊ शकत नाही. आणि म्हणूनच त्याच धर्म संस्थापनेसाठी परमेश्वराला आत्मसात करून घेण्यासाठी
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. भगवान, खरंच किती गोडवा सामावलाय तुझ्या नामस्मरणात. तुझं नामस्मरण मुखात येतात खरोखरच मनाला फार शांतता वाटली. खरंच भगवान, या चराचरात तूच व्यापून उरलायस. खरंच सांगते, या आश्रमाच्या अवतीभोवतीची प्रसन्नता वावरते, याला कारणीभूत कोण असेल तर भगवंता तूच.
ओके.
तुझ्याच कृपेमुळं या आश्रमात जे जे शिष्य विद्या आत्मसात करण्यासाठी आहे ते हे सारे शिष्य एक चित्तानं प्रेमानं एकामेकांच्या मनात मन मिसळून वावरतायत.
घेऊन आलीस ना? सुप्रिया सुंदरशी साडव्या जरा.
भगवंता, माझी प्रार्थना आहे तुला, जसं आजपर्यंत हे शिष्य विद्या अभ्यास घेत आत्मसात करताय, एकामेकांशी प्रेमानं वागताय, अगदी याच्याही पुढे एकामेकाशी प्रेमानं वागू द्या. आणि जी विद्या हे सारे शिष्य आत्मसात करताय ती विद्या त्यांना स्मरणात राहू दे, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. खरोखरच स्वतःला भाग्यवंत समजते मी, कारण एखाद दुसऱ्या मुलाची आई होणं हे एखाद्या स्त्रीला सहज शक्य असतं,
काय
पण एवढ्या साऱ्या मुलांची माता बनणं म्हणजे माझ्या बाबतीत भाग्यच नव्हे का? ज्याप्रमाणे हे सारे शिष्य आपल्या गुरुदेवतेला गुरुपित्याचा मान देतात, जसं नमस्कार करून आशीर्वादासाठी गुरुपित्यांपर्यंत जात आहे, अगदी त्याचप्रमाणे हे सारे शिष्य गुरु मातेचा मान मला देऊन नमस्कार करण्यासाठी माझ्यापर्यंत येतात.
पाच मिनिटात बघ, आज दुखलं.
म्हणजे खरे तर भाग्यच नव्हे का माझ्या जीवनात? पण विचार करते अजून एकही शिष्य का बरं आलं नाही? मला वाटतं आवाज येतोय, कोणी ना कोणीतरी येत आहे.
नाटरसिको, त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, बाळ तुला मला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर असाच माझ्या बायकोपर्यंत जा. गुरुपत्नी ही आई समान होय आणि म्हणून आईपर्यंत येण्याचं कार्य माझ्या स्वजनात केलं. तेव्हा आईला गुरुदक्षिणा द्यावी, गुरु ऋणातून मुक्त व्हावं हेच इष्ट होय. अगरे आई
चंद्रा,
अत्रि अनुसया
मनात असलेली इच्छा पूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
पूर्ण झाली म्हणायला हरकत नाही.
म्हणजे काय समजावं?
निरीक्षण करण्याचा सुरुवात झाला.
अरे चंद्रा, हे काय पाहते मी? भंगारी वस्त्र अलंकार, हा काय प्रकार?
आई, अगं पाश्चात्य गोष्टींची आठवण कर.
अरे काय समजावं?
याच दिवशी चंद्र ज्ञान संपादन करण्यासाठी बारा वर्षापूर्वी या इथं आला होता.
हा
या घटनेला बारा वर्ष पूर्ण झाली. पूर्ण प्राप्त करून महामंत्राची प्राप्ती साधनात केवळ प्राप्त करून आज सरते शेवटी आनंदाचा गोड निरोप घेण्याची वेळ आली आणि म्हणून तुझ्यापर्यंत धाव घेतली.
चंद्रा, अरे हा हा म्हणता बारा वर्ष केव्हा पूर्ण झाली काही कळलंच नाही, विसरच पडला मला.
का
पण तरीही सुद्धा चंद्रा, तुझ्या बाबतीत हा आनंदाचा क्षण आहे, कारण तुला स्वर्गही जायचंय.
का का हम्म.
पण माझ्या बाबतीत मला थोडीशी खंतच वाटते रे
आई, खंत वाटणं साहजिक आहे. कारण अत्रि अनुसया यांच्यानंतर गुरु आश्रयी आल्यावर आईचं प्रेम, आईचं वात्सल्य, आईची ममता देण्यासाठी तुम्ही तत्पर ठरला. जन्माची नव्हे कर्माची माऊली बनण्याचं कार्य स्वजीवनात केलात. मग आई वाईट वाटणं साहजिक नाही का?
चंद्रा.
का
अरे हे तर माझं कर्तव्यच आहे, कारण तुझ्याही पेक्षा लहान लहान शिष्य ही मुलं या आश्रमात विद्या शिकण्यासाठी आहे.
का बरीच आहे.
हो, पण यांना आपल्या आई वडिलांची आठवण येऊ नये, त्यांचं मन या ठिकाणी रमावं
होय. आणि महत्वाचं काय, मी कुठं शिकलोय, मी कुठं काय करतोय, कोणत्याही गोष्टीची केवळ अपेक्षा न करता त्या गुरुच्या जागेवर मी शिकलो आहे या गोष्टीचं केवळ गांभीर्य राखणं गरजेचं आहे.
हे तदनंतर. पण अगोदर त्या अगोदर शिकवलेलं त्यांना लक्षात राहायला नको का?
हो का याला म्हणतात आकलन विद्या.
एक चित्ततेनं त्यांना शिकायला नको का?
असे अनेक शिष्य आहेत ज्यांची आकलन शक्ती चांगली आहे, पण या गोष्टीसाठी महत्वाचं म्हणजे काय, गुरुचं मार्गदर्शन.
हो, आणि त्यांना आई वडिलांची आठवण येऊ नये. काय
बारा वर्षे काही कालामध्ये घालवावं लागतं एका जागी, आणि तो घालवणं गरजेचा आहे, आणि म्हणून मी बारा वर्ष इथं घालवली.
साहजिकच आहे. हे प्रत्येक शिष्यानं आपल्या भविष्याचा विचार करायला हवा.
हो
भविष्याचा जर का त्यानं विचार केला तर ह्या गोष्टीचा सहज विचार येईल त्यांना.
नक्कीच. पण आई,
म्हणून यांना साऱ्यांना आपुलकी प्रेम देणं, आई वडिलांची आठवण न येण्यासाठी देणं हे आपलं आपलं कर्तव्य आहे.
असं जर तू बोल तू जर तू जर अशी बोलत राहिलीस ना तर मी सुद्धा बोलत राहणार आहे, मुद्द्याचा बाजूला राहणार आहे.
कसला मुद्दा?
मुद्दा एकच, मी जर तुझ्यापर्यंत आलोय त्यालाही महत्वाचं कारण आहे.
काय? हा, कारण
होय, कारणा वाचून क्रिया घडत नाही, क्रिया वाचून क्रिया जोडला जात नाही.
कळलं मला.
क्रिया कोणती माहितीये का?
आनंदाचा गोड निरोप घ्यावा, आशीर्वाद घ्यावा यासाठीच ना.
नक्कीच, पण याच्याही पलीकडे जाऊन आई, अगं केवळ माझ्या गुरुनं निस्वार्थी मनानं मला ज्ञानदान केलं, त्या ज्ञानदानाचा योग्य तो वापर हा कला विद्येच्या जोरावर माझ्या स्वजीवनात मी घेतला.
पलीकडं
सरते शेवटी माझ्या गुरुनं पूर्णत्वाचा आशीर्वाद मला दिला.
मग
कान मंत्र देऊन केवळ स्वगृही जाण्याची आज्ञा केली. पण चंद्र कुठेतरी चुकतोय असा मला भास होऊ लागला.
म्हणजे रे
म्हणून ज्या केवळ शास्त्राधार पातळी न चुकविता ज्ञानदानाला गुरुदक्षिणा देणं गरजेचं होतं. आणि याच्यासाठी सहज मी गुरुला प्रश्न केला, गुरुदेव मागा, तुम्ही मागावं आणि ते आम्ही तुम्हाला द्यावं.
मग काय मागितलं त्यांना?
त्यावेळी माझ्या गुरुना प्रथम दक्षिणेच्या गोष्टीला नकार दर्शविला. पण या चंद्राच्या आज्ञापायी तर ते शेवटी माझ्या गुरुनं मला सांगितलं, तुला मला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर असाच माझ्या बायकोपर्यंत जा,
साहजिकच आहे. हा म्हणजे माझ्यापर्यंत आणि
तिची असेल ती इच्छा पूर्ण कर.
असे त्यांची आज्ञा आहे तुला.
माग, तुला काय हवंय ते माग, इच्छा मी पूर्ण करेन.
काय मागू, काय कमी आहे माझ्याजवळ? पण तरी सुद्धा त्यांची मला आज्ञा आहे. ह्याची इच्छा आहे म्हणून इच्छेच्या पूर्ततेसाठी त्यांची आज्ञा म्हणून मला काही ना काहीतरी मागावंच लागणार.
शेवटी आई आहे माझी, आईची इच्छा पूर्ण करणं पुत्रा नात्यानं माझं कर्तव्य आहे.
नाही, माझ्या मनदेवतेनं मला कौल दिला आणि मनात इच्छा निर्माण झाली, चंद्रा तुझ्याकडून मला प्रणय प्रेम हवाय.
कोणता? आई काय बोलतास तू?
हो,
आई
आई
साताच्या चंद्राच्या मुखातून शब्द बाहेर पडले. सांग आई सांग, चंद्र तुझी इच्छा पूर्ण करेल. अगं आई
साऱ्या गोष्टी मला ज्ञात आहे.
म्हणते तिचं मातृत्व फक्त तिलाच कळतं. त्या मातृत्व करण्यासाठी आई व्हावं लागतं, कळलं का? अगं या विश्वात अनेक कलाकार आहे. प्रत्येक कलाकार आपल्या कला कुशलतेनं कला घडवतो आणि स्वतःची ओळख म्हणून त्यावर स्वतःचं नाव रेखाटतो. पण या विश्वाच्या पाठीवर एकच असा निस्वार्थी कलाकार आहे जो स्वतः कलाकृती निर्माण करतो आणि नाव मात्र पापाचा देतो.
ती म्हणजे आई होय. अगं प्रत्येक आईला एकच वाटतं, ती सटवी आपल्या मुलाचं भाग्य रेखाटते पाचव्या दिवशी. यत कदाचित ते भाग्य रेखाटण्याची संधी, त्याचं आयुष्य रेखाटण्याची संधी जर का माझ्या जीवनात प्राप्त झाली ना, तर त्या माझ्या मुलाच्या आयुष्यात सुख आणि सुखच लिहीन. पण केवळ हे मातृत्व बोलू शकतं, निस्वार्थी आई बोलू शकते. पण तुझ्या मंडित झालेली आई फक्त एकच रेखाटेल आणि त्या म्हणते होय. अर्थात या तुझ्या केवळ वाईट म्हणण्यामुळं तुझ्या बद्दलची माझ्या मनात असलेली प्रतिमा डागाळली गेली.
हे युगा खंय गेला?
तुझ्याबद्दल माझ्या मनात द्वेष मत्सर वास्तव्य करू लागला. तुझी मला ईर्ष्या होऊ लागली, तुझा मला राग येऊ लागला.
हे इकडे जा. पप्पाक सांग आई गेलीत ना तुम्ही मंचुरियन आणले
आणि याच्यासाठी चंद्र एक क्षण सुद्धा इथं थांबणार नाही.
हा तू माझ्या आर्यन सांग जा. जा मग पैसे कसले सांग.
जातोय, त्या तुझ्या केव्हा इथून जातोय, पण जाता जाता माझ्या मुखात देणारे शब्द आहे, धिक्कार करता तुझ्या मातृत्वाचा, धिक्कार करता तुझ्या ब्रह्म.
जाण्यासाठी निघालास, जाऊ शकतोस तू, तुझी मला गरज नाही.
अगं जाग, अगं जाग,
चंद्रा, या आश्रमातील सारी द्वारा तुला जाण्यासाठी मोकळी आहे, तू जाऊ शकतो, पण जाण्यापूर्वी ऐक चंद्रा, जाण्यापूर्वी ऐक.
अगं जा. त्याची तमा बाळगणारा चंद्र नव्हे.
स्त्री तरी सुद्धा ज्या महामंत्राच्या प्राप्तीसाठी तू या आश्रमात आलास.
अजय माझ्या लाग केवळ भक्ताचा काय नाही, हे करणं गरजेचं आहे. हे देव देवतांनो क्षमा करा, या देव चंद्राला क्षमा करा. ह्या माझ्या मातृमित्र देवा हो, तुमचा पोर वयात येऊन वयात वागू लागला, क्षमा करा, क्षमा. आई
चंद्रा, जाण्यासाठी निघाला होतास ना, का मागं परतला? तुला इच्छा नव्हती.
स्त्री म्हणून जन्माला आली की कैदासीन म्हणून? चांडाळी लाज कशी वाटत नाही? ब्रह्मकुळात तुझा जन्म झाला आणि एका परपुरुषाशी प्रेमाचे चाळे करताना अगं क्षणभर तरी विचार करायला हवा होता. पातिव्रत्य तेजानं तू नटली आहेस ना, मग कुठं गेला तुझा पातिव्रत्य तेज? कोण म्हणतोय? तुझी वाचा गेली की जीवा गळून पडली?
साऱ्या गोष्टीचा विचार केला मी, पण याच्या पलीकडे मला काहीच सुचलं नाही. तुमची आज्ञा होती, तुमची आज्ञा याच्यापूर्वी कधी मोडली नाही. मग मग त्याची इच्छा होती, ती सुद्धा इच्छा पूर्ण व्हावी, तुमच्याही आज्ञेचं पालन व्हावं म्हणून माझ्या मनात हाच एक विचार आला.
अगं पण का वासनेनं मदांध झाली? वासना म्हणजे स्त्री का? अगं स्त्री म्हणजे या विश्वात जिला माया म्हणून ओळखली गेली. मी तरी तुला काय समजवावं? जिथं मूर्खपणाचा कळस नाही तिथं समजवण्यात अर्थच नाहीये मुळी. पण लक्षात ठेव, गाठ या बृहस्पतीशी आहे. काळ तोंड्या चंद्रा, अरे लाज कशी वाटली नाही? अरे काय पाहतोय मी?
गुरुदेव, लहान तोंडी मोठा घास घेतोय, क्षमा असावी, कारण तुमच्याच मुखातून निघणारे शब्द चंद्रा तुला मला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर असाच माझ्या बायकोपर्यंत जा, तिची असेल ती इच्छा पूर्ण कर. गुरुदेव, मी तिच्यापर्यंत आलो, तिनं प्रणय प्रेमाची याचना केली, इच्छा पूर्ण केली, काय चुकलं माझं?
चंद्रा, मी तुला दोष देत नाहीये, पण जीवनात मात्र घोर चूक तू केलीस. तुला मी प्रथमच म्हणाला होता, पूर्णत्वाचा आशीर्वाद मी तुला देत नाही, गुरुदक्षिणेशी माझा संबंध नाही. पण तुझ्या इच्छेच्या परिपूर्ततेसाठी बृहस्पतीनं तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तारेपर्यंत पाठविलं, पण ते एक पुरुष म्हणून जन्माला आलास, एक देव म्हणून जन्म घेतलास, पण ज्याला ज्याला केवळ वासनेवर ज्याला वासनेवर आपलं प्रभुत्व मिळविता आलं नाही त्या चंद्राचा धिक्कार, धिक्कार, धिक्कार करतोय.
धिक्कार करता आहात गुरुदेव, पण जे काही केलं केवळ तुम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी तत्पर ठरलात.
एकही शब्द बोलू नकोस.
नानाला सुद्धा गुरुदेव दोन बाजू असतात, एक त्याचं मोल ठरवते.
हा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.
त्याला देवतांचं अस्तित्व संपविता
माझे व्हिडिओ पूर्ण पाहता व मला सपोर्ट करता त्याबद्दल आपले सर्वांच्या मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, बाय बाय.
विश्वाला शिकविलं तो चंद्रदेव म्हणजे तुम्ही सामान्य होता की काय?
मुळीच नाही.
मग चंद्रदेव आज एका स्त्रीच्या लोभापायी आज स्वतःचं अस्तित्व वाऱ्यावर गेलं, वाऱ्यावर गेलं, वाऱ्यावर गेलं.
माहितीये का, जर का मी हिची इच्छा पूर्ण केली नसती तिच्या वर्गाचा पातळी ठरला असता.
आग लागो त्या स्त्री इच्छेला. चंद्रदेव, अरे वास्तविक तू तुझ्या तत्वाशी हलता उपयोगाचं नव्हतं, तत्वाशी एकनिष्ठ राहो. ही वार्ता जर का गुरु माऊलींच्या कर्णावर घातली असती, नक्कीच तुला पर्यायी मार्ग या बृहस्पतीनं दिला असता.
गुरुदेव, आपल्या मते ते बरोबर आहे, मी चुकीचं म्हणणार नाही. पर ज्या अर्थी गुरु दक्षिणा म्हणून दे हिला तुम्ही सांगितलं त्या अर्थी तुमचा माझ्यावरील अधिकार संपला.
कारण आहे तुझ्याजवळ माझी अपेक्षा वेगळी होती आणि त्या अपेक्षेचा भंग तू केलाय. तुझ्या गुरुनं ज्ञान दिला.